सामान्य मतदार बी सांगू शकत नाही का कोणाला मतदान करायचंय आणि कसं करायचंय.
पण पिचडनी सोडल्यावर पिचड पडलाच नाही ते येऊन, म्हणजे याला सोडल्यावर शरद पवारांना
चौरंगी पाचरंगी होईल.
पण बोलबाला विकास कामांचा आता इथं लहामटेंच्या बाजून दिसतो.
शरद पवारची जास्त सीट येणार.
शरद पवार जास्त सीट येणार.
आमची तर इच्छा आहे इथून पुढच्या याच्यामध्ये किरण लहामटे वापस आली पाहिजेत बुवा, आमची तर इच्छा आहे.
आता लोक चपटी कोणी भाळतं, कोणी जेवणावर भाळतं, कोणी काही निष्ठावान कार्यकर्ते राहिले नाही.
आपण आता आहोत अहमदनगर जिल्ह्यातील akole vidhan sabha मतदारसंघामध्ये. हा vidhansabha मतदारसंघ बघितला तर आदिवासी बहुल असा हा akole taluka आहे आणि त्यामुळेच अनुसूचित जमातीसाठी राखीव हा मतदारसंघ आहे. सध्या इथे म मधुकरराव पिचड यांचं जे आहे अनेक वर्षांपासून प्राबल्य या मतदारसंघामध्ये होतं. त्यानंतर दोन हजार एकोणावीसला राजकीय गणितं बदलली आणि डॉक्टर किरण लहामटे हे राष्ट्रवादीकडून आमदार झाले. मात्र आता सध्या डॉक्टर किरण लहामटे हे अजित पवारांसोबत गेल्यामुळे शरद पवार गट नेमकं इथं काय करणार, उमेदवार देणार का, पिचड काय भूमिका घेणार, असे सगळे प्रश्न आता या मतदारसंघामध्ये बघायला मिळत आहेत. आपल्यासोबत इथले सामान्य नागरिक आहेत, त्यांना नेमकं काय वाटतं इथल्या राजकारणाबद्दल, काय सांगाल? अकोल्याचं राजकारण सध्या कोणत्या टप्प्यावरती आहे?
अकोल्याचं राजकारण सध्या अशा परिस्थितीवर आहे का आता कोण उभं राहील, कसं राहील, त्याच्यानंतरच हे गणित ठरणार आहे. त्यामुळं सामान्य मतदार बी सांगू शकत नाही का कोणाला मतदान करायचं आहे आणि कसं करायचं आहे. हो,
कोणा कोणाच्या नावाची चर्चा आता सध्या?
चर्चा भर सगळ्यांची चर्चा आहे.
विद्यमान आमदार तर आहेत किरण लहामटे,
विद्यमान आमदार आहेत आणि पिचड साहेब पण आहेत. स सर्व जरी असले पण जे ज्या वेळेस तिकीटं फिक्स होतील आणि कोण उभं राहील त्याच्यावर हे सगळं गणित ठरलं जाईल. ओके.
दोन हजार एकोणावीसला पिचड साहेबांनी शरद पवारांना सोडलं, त्या त्यानंतर अकोल्याच्या जनतेने त्यांना नाकारलं.
नाही त्याच्यामध्ये काही
का बरं, काय तुम्ही सगळं बघता ना राजकारण इथलं?
राजकारण बघतो पण आपल्याला काय सांगता
सगळं राजकारण जे सगळं सुरू आहे तुम्ही बघत नाही का सामान्य जनता म्हणून?
हा, पण पिचडनी सोडल्यावर पिचड पडलाच नाही ते येऊन, म्हणजे याला सोडल्यावर शरद पवारांना ते भाजपमध्ये गेले.
हा बरोबर.
मग
मग आता काय परिस्थिती राहील? आता विद्यमान आमदार किरण लहामटेंच्या विरोधात कोण उमेदवार राहील?
आता हा गंज अमित भांगरेचे, अजून यांचे
पुन्हा पिचड पिचडांच्या नावाची पण पुन्हा चर्चा. काय वाटतं अमित भांगरे आणि वैभव पिचड यांच्या संदर्भात?
काय आता सांगता येणार नाही एवढं काय.
विद्यमान आमदार जे किरण लहामटे, काही विकास कामं केलीत का त्यांनी?
सर, लहामटेनेच काम केलेलीत ना आतापर्यंत. त्यांना जेवढे ज्या जेव्हापासून आल्यापासून या शेवटच्या टप्प्यामध्ये खूप काम केले त्यांनी.
अच्छा, पूर्वीच्या पूर्वीचे अनेक वर्ष बघितले आपण, आता नाही लहामटेंचा कार्यकाळ काय फरक वाटतो?
पूर्वी प्रगती नव्हती दिसत सर, आता प्रगती दिसायला लागली. गावोगावी प्रगती दिसायला लागली. रस्ते झाले, सभामंडपं झाले, हे बस स्टँडचं काम किती वर्षापासून रखडलेलं होतं ते काम झाले, बाजारतळ बाजारतळाचं काम झाले, तहसीलचं काम झाले, खूप कामं झाले.
ग्रामीण भागामध्ये काय परिस्थिती आहे?
गाड्या रस्त्यांमुळे जात नव्हत्या, पोचत नव्हत्या वाडी वस्त्यापर्यंत. आता रस्ता चांगला झाल्यामुळं गावोगावी गाड्या जात आहेत, खेड्यापाड्यामध्ये गाड्या जाऊ राहिल्या.
आता त्यांनी शरद पवारांची साथ सोडली, अजित पवारांसोबत गेले, काय परिणाम त्यांच्या येणाऱ्या vidhansabha निवडणुकीत होईल?
सर बघा, त्यांनी साथ अजित पवारांची धरली, पण कामं भरपूर केले सर त्यांच्यामुळे.
काय वाटतं योग म्हणून तिकडे आता शरद पवार गटाकडून देखील अमित भांगरेंसारखा युवक चेहरा एक समोर येतोय, काय वाटतं उमेदवारी भेटली तर काय फाईट होईल का इथं? टफ
हो, टफ फाईट होईल.
टफ फाईट होईल. अमित भांगरेंचं आहे का नाव इथं चर्चेत? काय
हो, चर्चेत आहे, युवकांमध्ये चर्चेत आहे.
युवकांमध्ये चर्चेत आहे.
हो.
मग कार्यक्रम पण त्यांनी मध्यंतरी घेतले. काय किरण लहामटेंना ते चांगली फाईट देऊ शकतील का?
हो, टफ फाईट होईल.
इथलं राजकारण जे आहे अकोल्याचं आता कुठेतरी तिरंगी होताना दिसतंय. किरण लहामटे आहेत,
तिरंगी नाही, चौरंगी पाचरंगी होईल फार.
कोण कोण आहेत मग नावं चर्चेत कोण कोण आहेत?
तळपटे आहे, अं, अमित भांगरे, अं, म, परत विद्यमान आमदार आहे वैभव पिचड पण आहे.
बर, ओके, हां, वैभव पिचड,
चौरंगी पाचरंगी होईल.
पाचरंगी अनेक उमेदवार या ठिकाणी यावेळेस राहते. मात्र या मतदारसंघाचा इतिहास बघितला की ज्यावेळेस अनेक उमेदवार असतात त्यावेळेस पिचडांना फायदा होतो. मात्र यावेळेस त्यांची राजकीय अडचण झाली नाही महायुतीत, काय भूमिका घेऊ शकतील ते?
आता ते ज्या त्या वेळेची स्टेपची हे घेतील घेतील अपक्ष उभे राहतील, काही करतील ते.
भूमिका घेतील असं वाटतं का? घेतील पिचड देखील, पण यावेळेस उमेदवारी करतीलच. आणि विद्यमान आमदार जे किरण लहामटे यांच्या कामासंदर्भात काय वाटतं तुम्हाला? कामं झाली एक नंबर कामं झाली म्हणजे शहरात आणि ग्रामीण भागात दोन्हीकडे पण कामं एक नंबर.
त्यांची कामं एक नंबर आहेत. हो, कामं एक नंबर आहेत. हो, सगळे सगळे त्यांच्याबद्दल काहीच दुमत नाही. कामाबद्दल काही दुमत नाही.
दोन हजार एकोणावीसला अनेक उमेदवार इच्छुक असताना सुद्धा ड- अं, शरद पवार साहेबांनी त्यावेळेला एकास एक उमेदवार करून पिचड साहेबांचा पराभव केला. त्यामुळे भविष्यात अनेक उमेदवार इच्छुक आहेत निवडणुकीला.
काय नावं कुणाकुणाची आहे चर्चेत इथं तरी?
त्यामध्ये डॉक्टर किरण लहामटे स्वतः अं, अजितदादा गटाकडनं उभे आहेत, राहतील ते. वैभव पिचड आहेत, अमितजी भांगरे आहेत, असे अनेक अ, उमेदवार इच्छुक आहेत. भविष्यात अ, काहीतरी भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण ह्या मतदारसंघावरती त्यांचे वडील अ, आदरणीय मधुकर पिचड साहेबांनी पस्तीस ते चाळीस वर्ष या अ, मतदारसंघाचं नेतृत्व केलं आहे आणि भविष्यात जर त्यांना जर त्यांची जर अडचण वाट वाटत असेल तर नक्कीच ते काहीतरी एक मोठा निर्णय घेतील.
तुम्ही काय सांगाल, काय अकोल्याचं राजकीय वातावरण सध्या इथं?
राजकीय वातावरण आता हे विकास कामाच्या माध्यमातून आता बरेचसे अं, आमदार किरण लहामटे यांनी बऱ्यापैकी विकास कामं राबवलेली आहेत.
हां,
आणि आता जस्ट अजून अजून उमेदवार तर अजून काही फायनल नाही आमच्या इथं, पण बोलबाला विकास कामांचा आता इथं अं, लहामटेच्या बाजून दिसतो आता आतमध्ये.
लहामटेंनी विकास कामं केली.
हो.
दुसरी कोणाची नावं चर्चेत आहे आणखी?
अहो आता आता चर्चेमध्ये नाव बरेचसे, वैभवरावांचं नाव आहे, अमित भांगरे आहेत.
अमित भांगरेंचं पण नाव चर्चेत.
हो हो हो.
बाबा तुम्ही कुठले?
आम्ही खिरबिरेची.
खिरवेऱ्याचे.
हा.
अच्छा, मग काय इथं काय राजकीय चर्चा काय चालू आहे सध्या?
चर चर्चा आहे भांगऱ्याबद्दल जास्ती.
राजकारणाचं काय वातावरण? अमित भांगरेचं.
अमित भांगरे.
अच्छा, का बरं, काय काय काम आहेत आहेत का त्यांची कामं काही किंवा जनसंपर्क?
हा, पहिले पण कामच आहे त्यांची, चांगली कामं आहेत.
हा, चांगली काम आहे. आणि आमदार किरण लहामटेंचं काय
त्यांचं आहे काम चालू वर्ष चांगलंच काम आहे, कामं केलीत.
कामं केली? आता वै वैभव पिचड पण म्हणतात त्यांनाही निवडणूक लढवायची, काय परिस्थिती राहील?
मग
ते अधिकार आहे ना त्याचा, भरायचा अर्ज भरायचे, काय करायचं.
हा ते तर आहेच. मग मग पक्ष कोणता निवडतील ते? त्यांची अडचण झाली आता महायुतीत मोठा.
नाही नाही, मोदीचेच प येणार आपल्या याचे, शरद पवारचीच जास्त सीट येणार.
शरद पवार जास्त सीट येणार.
हा काय करून ठेवली किती लाडकी बहीण लाडकी बहीण, इकडं गॅस टाक्या वाढवल्या, साखर वाढवली, गोड तेल किती दीडशे दोनशे रुपये झाले. हा काय चाललंय हे?
योजना राबवत आहे मात्र महागाई पण वाढली.
महागाई किती वाढली, योजना करून काय करत्या? लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देत्या महिन्याला, इकडे महागाई वाढून दिली. दुधाला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही, तांबड्याला बाजार नाही. हं? शेतकऱ्याचा सारा चोळाच करून टाकलाय. काय
काय अपेक्षा आहे शेतकऱ्यांची, काय झालं पाहिजे?
शेतकऱ्यांची काय अपेक्षा आहे? माल बाजार भाव पाहिजे, दुधाला बाजार पाहिजे, कांद्याला, तांबट्याला, सोयाबीनीला, दुसरं काय शेतकऱ्याचं?
बाजारभाव पाहिजे, बाजारभाव पाहिजे. बघ काय ग्रामीण भागातली इकडे परिस्थिती काय आहे?
मग पाहिजे ना.
रस्ते वगैरे आहेत का व्यवस्थित?
रस्ते चाललेत आता दुरुस्ती, लांबट्यानं चालवले दुरुस्ती करायचं काम असं.
हम्म, हम्म.
आमची तर इच्छा आहे इथून पुढच्या याच्यामध्ये किरण लहामटे वापस आले पाहिजेत बुवा, आमची इच्छा आहे.
आम्हाला नाही भेटले लाडक्या बहिणीचे पैसे.
का बरं? महिलांसाठी काही योजना राबवल्या पाहिजे सरकारने?
अं, महिलांना पैसे देण्यापेक्षा गॅसचं कमी करायला पाहिजे, गॅस सिलेंडर. हा म्हणतात तीन म्हणजे बा कायांना भेटतं तर कायांना भेटत पण नाही. म्हणजे सगळ्यांनाच भेटलं पाहिजे. हे ज- सुधारणा केली समजा, बाकीच्या सुखसुविधा महिलांसाठी मिळाल्या पाहिजे, काहीतरी रोज रोजगार किंवा उद्योगधंद्यामध्ये वाढ केली पाहिजे, काहीतरी घरगुती उद्योग केलं पाहिजे. हे लाडक्या बहिणीचे पैसे देण्यापेक्षा तुम्ही जर घरगुती महिलांना काहीतरी रोजगार दिला तर याच्यापेक्षा फायद्याचं होईल.
कुठले येत ताई तुम्ही?
पिंपळगाव.
पिंपळगाव. रोज बसने येऊन जाऊन करता का? काय सुविधा ब- ब- जाण्या येण्याची काय सुविधा?
बसने.
बसने. बस वेळेवर असते का?
नाही.
मग किती वेळ वाट बघावं लागते बस?
एक तास दोन तास.
एक तास दोन तास वाट बघायची मग जायचं. रस्ते कसे जातानी?
चांगले, एवढे नाही चांगले पण चांगले.
खड्डे खड्ड्यातून जावं लागतं बघ. मग झाले पाहिजे की नाही रस्ते चांगले व्यवस्थित? विद्यार्थ्यांसाठी आणखी काय सुविधा शासनाने दिल्या पाहिजे बघ?
फक्त बस वेळेवर लावली, म्हणजे अपडाऊन करण्यासाठी मुलांसाठी ते बस वेळेवर लावली पाहिजे.
बस वेळेवर तुम्हाला. बरोबर, निश्चितच अ, दुर्गम भाग आहे akole taluka, म्हणजे अनेक आदिवासी बहुल तालुका आहे. इथे विद्यार्थ्यांसाठी बसची संख्या वाढवली पाहिजे, त्यांना बस मिळाल्या पाहिजे.
लांब येणार आहे.
लांब येणार आहे का बरं?
हा, त्याचं म्हणजे हे काय कामं झाले, हे कामं रस्त्यांची
झाले कामं चांगले?
मग.
कमिशन किती खाल्लं हे नाही सांगत रे. हा, अरे काम चांगले केले, एक दिवस चांगलं पातळ नेसलं आणि दुसऱ्या दिवशी फाटलं, ते लय चांगलं का म्हणायचं तुम्ही? आता लोक चपटीवर कोणी बाळतं, कोणी जेवणावर बाळतं, कोणी काही निष्ठावान कार्यकर्ते राहिले नाही. जे राहिलेत ना ते म्हणतील काय म्हणायचे ते, पण हे आता आणलंय कमिशन एजंट. माझं मत आहे बुवा, इकडे व्यापाऱ्यांना या- क- याला दिलं तो त्याला कमिशन खाणार, काम वाटलं तर जे पैशाचं तेवढं होत नाही. त्यामुळं असं विकास लय केला, विकास लय केला, विकासापेक्षा बकासच जास्त झाला बा आमचा.
म्हणजे या सर्वसामान्य अकोलेकरांच्या प्रतिक्रिया आहेत. सध्या अकोल्याचं जे राजकारण आहे ते एक वेगळ्या वळणावरती आहे. विद्यमान आमदार किरण लहामटे महायुतीत असल्यामुळे तिकडे पिचडांची अडचण झाली आहे, तर दुसरीकडे शरद पवार गटाकडून अमित भांगरेंसारखा एक नवखा चेहरा समोर केला जातोय. त्यामुळे आगामी काळामध्ये हा akole taluka, हा akole मतदारसंघ नेमका कुणाच्या मागे उभा राहतो हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.